हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आत्ता मी सकाळची सुरुवात झालेली आहे. तर मी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा अंगण वगैरे स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर घरातली फरशी वगैरे पुसून घेतली आणि फरशी पुसून झाली की लगेच परीच्या पप्पांनी देवपूजाही करून घेणार होते, का तर मला तेवढा वेळ नव्हता देवपूजा वगैरे करायला. आणि आता कसं होतं, सगळं काम वगैरे आवरायचं म्हणलं की आणि परीचे पप्पा घरी असले की मला तेवढी खरंच खूप मदत होते. देवपूजा वगैरेला मला एक तासभर तरी लागतो. त्यामुळे मग देवपूजा ते जर घरी असले तर ते देवपूजा नक्कीच करतात. आणि उद्या आता स्वामींचा प्रकट दिन आहे, तर उद्याचीही मला तयारी करायची आहे. तर त्यामुळेही मी आता माझी तयारी चालू होती आणि गुढीपाडवा असल्यामुळे काहीतरी नवीन वस्तू घ्यायची म्हणून मला जरा बाहेरही जायचं होतं आणि माझी तयारी चालू होती. तर मी पटपटका सगळी कामं आवरली होती आणि एक स्वयंपाकही करायचा होता. तर स्वयंपाक करायच्या अगोदर मी जी बाहेरची कामं होती, म्हणजे हळदीचं लेपन वगैरे होतं, तर ते करून घेतलं होतं मी. आणि हळदीचं लेपन झालं की मग बाकीची तयारी असते आपली. बरीचशी सणाची, सण म्हणलं की बरीचशी कामं असतात घरातली. तर मी आता हळदीचं लेपन हे करून घेतलं होतं आणि परीच्या पप्पांनी आणि मी जाऊन फॅन घेऊन आलो होतो सकाळी. आणि त्यानंतर पूजाही करायची होती आणि आज जरा थोडंसं वेगळ्या कारणासाठी बाहेरही जायचं होतं. तर माझं चाललं होतं स्वयंपाक. तर मी आता स्वयंपाकामध्ये पुरी आणि खीर केली होती. खीर पुरी खायची होती मुलांना, त्यासाठी मी आज पुरणपोळीचा बेत नव्हता केला आणि आम्हाला देवाला नैवेद्यही नाही दाखवायचं, त्यामुळे मी साधं आपलं खीर चपाती म्हणलं करायचं होतं, पण मुलं म्हणली की पुरी करायची, त्यामुळे मी आज पुऱ्या बनवल्या होत्या थोड्याशा. आणि मग स्वयंपाकाला सुरुवात झाली होती. तर स्वयंपाक हे आवरला आणि परीला घेऊन जरा चष्मा चेक करण्यासाठी, तिचा नंबर वाढला असेल बहुतेक, त्यामुळे तिचं डोकं सारखं दुखत आहे आणि डोळ्यांचीही जळजळ होत आहे. त्यामुळे जरा नंबर चेक करावं म्हटलं जाऊन. तर चष्म्यासाठी मी गेले होते, आम्ही बाहेर जाणार होतो. तर सगळं कामं आवरली होती आणि कपडे वगैरे मशीन लावली होती मी स्वयंपाक करतोपर्यंत. तर कपड्याची मशीन ही चालू होती आणि स्वयंपाकही चालू होता. तर स्वयंपाक झाल्यानंतर पटकन कपडे वगैरे आवरली आणि माझी तयारी सगळी झाल्यानंतर जरा थोडंसं बाहेर गेलो मग. आणि परीला जायचं होतं, तर परीला गाडी शिकण्याची खूप हौस आहे आणि ती लवकर शिकेल असं मला वाटते, का तर गाडी तिला झेपत नाही, पण प्रयत्न तर करते गाडी शिकण्याचा. तर आता गाडी शिकण्याचा प्रयत्न चालू होता तिचा. तर आम्ही म्हणलं आता खूप ऊन झाले, तर आता नको शिकायला, सुट्ट्यांच्या वेळेस मग तिला शिकवता येईल. तर गाडी शिकायला खरंच तिला खूप आवड आहे गाडीची. आणि मग आम्ही तिला घेऊन बाहेर आलो होतो आणि बाहेर आलो होतो तर सगळंच कामं, एक दोन कामं झाली सोबत आणि परीचा डोळ्यांची वगैरे चेकअप झाला आणि चष्म्याची तयारी चालली होती, कुठला नक्की सिलेक्ट करायचा. तर तुम्हाला जो चष्मा आल्यानंतर मी तुमच्याशी शेअर करेल, पण आता तर तिने एक सिलेक्ट केलेला आहे, तर तो तुम्हाला दाखवेल नंतर मी आणल्यानंतर. तर छान असे नाजूक चष्मे होते आणि जास्त मोठा तिचा चेहरा नसल्यामुळे तिला मोठे चष्मे छान नव्हते दिसत. तर मी आता आम्ही सिलेक्ट केलेलं आहे, तर तुम्हाला कुठला आवडतो नक्की. पूजा करून झाल्यानंतर स्वामी चरित्र सारामृत ह्याचा पारायण लावलं आहे आम्ही 2-3 दिवसाचं, तर उद्या ते पूर्ण होणार आहे. तर तुम्हीही थोडंसं त्याची क्लिप ऐका.
परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगीत 9 मास भरता भरता प्रसवली पुत्र मल्हारराव दीक्षिते अनंतर संस्कार केले यथाविधी चिदंबर नामाभिधान ठेवईले तया लागून शुक्ल पक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला पाहुनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौजीबंधन वेदशास्त्री झाले निपुण निघंट शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पढविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया अवसरी पूजेलागी आणिले मुक्तिकेचा गज करुनी पूजा करती यजमान यथाविधी सर्व पूजन दीक्षिती त्यास सांगती प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणती गजाशी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐशी कृती पाहुनी सर्व आश्चर्य करती हे ईश्वर अवतार म्हणती सर्वत्र ख्याती पसरली. अशा.
स्वामी चरित्र सारामृत ऐकल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदम 3 दिवसाचं पारायण चालू केलं होतं, तर आता उद्याचा दिवस आपल्याला लास्टचा दिवस आहे. तर उद्याच्या ज्यांनी लावलं नसेल तर त्यांनी शेवटच्या दिवशी जरी लावलं स्वामी प्रकट दिना दिवशी तरी चालू शकतं. अगोदर पारायण नाही लावलं तरी तुम्ही 11 माळी जप नक्की करू शकता. तर एकदम साधी सिंपल अशी स्वामींची पूजा आहे, तर तुम्ही नक्की करत जा. आणि ब्लॉग पाहायला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ज्या ताईंना माहिती नाही हळदीच्या लेपनाबद्दल तर त्यांनी नक्कीच हळदीचे लेपन हे प्रत्येक सणाला करत जा. अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि माझ्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ आहेत. तर हळदीचे लेपन कसं करायचं तर अगदी थोडक्यातच आपल्याला हळद लागणार आहे आणि गंगाजल किंवा गोमूत्र लागणार आहे, तर ते मिक्स करून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि त्यात तुम्ही जरी अत्तर वगैरे टाकलं तरी चालू शकतो. तर एकदम साध्या पद्धतीने हळदीचं लेपनही आहे. तर स्वामींची पूजा कशी झाली तेही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हळदीच्या लेपनाचे फायदे बरेचसे आहेत, तर सर्वांनी हळदीचे लेपन हे नक्की करायचं आहे. आणि उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.